श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 13 मार्च 2025ला होळी आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आपण संपूर्ण भारतात होळी हा अतिशय उत्साहाने साजरी केला जातो. तर होळीला हुताशनी पौर्णिमा आहे. तर होळी हा दिवस आपल्या आयुष्यातील नकारात्मकता गोष्टी, वाईट संगती, वाईट गोष्टीचा त्याग करण्यासाठी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये होळी येण्याच्या आधी आपल्याला वास्तूमध्ये काही नकारात्मकता गोष्टी बाहेर काढायच्या आहेत. आपण होळीच्या दिवशी बऱ्याच गोष्टीचा त्याग करत असतो. तर बऱ्याच काही गोष्टी आहेत, आचार विचार, वागणूक, एखादी वस्तू, एखादा प्राणी जरी तुमच्या घरात असेल तर बघा त्याचंसुद्धा बघा दहन आपण होळीच्या दिवशी करत असतो. याच्यासाठी नवीन वस्तू खरेदी करत असतो. याच्यासाठी घरातली नकारात्मकता आहे तर घरातली दलिद्री आहे तीसुद्धा आपण घराच्या बाहेर काढणं महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं, होळी हा दिवस त्याग, वाईट गोष्टीचा त्याग करायचा आहे. तर होळी येण्याच्या आधी होळी म्हटलं तर होळीच्या दुसऱ्या दिवशी बघा धुलिवंदन असते, तेव्हा त्याला आपण बघा धुलवड म्हणतो. करी दिन असतो. या दिवशी बघा पितरांची सेवा करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. प्रत्येक राज्यात करतात असं नाही आहे, प्रत्येक गावामध्ये करतात असं नाही आहे. गाव बदललं, भाषा बदलली, या सगळ्या गोष्टी बदलत असतात. सगळ्यात आधी आपल्या घरातील, तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत आहात किंवा तुम्ही स्वतःच्या घरात राहत आहात तरीसुद्धा तुम्हाला या गोष्टी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. थोडक्यात काय, ते टाकून द्यायचे आहेत. सर्वप्रथम सुरुवात करते देवघर. देवघर म्हटलं तर असंख्य फोटो असतात. देवाबरोबर बघा इकडे तिकडे देवांचे फोटो विचित्र ठिकाणी ठेवलेले असतात. आधी तर तुम्ही बघा देवघरमध्ये जे फोटो लागणार नाही आहे ते व्यवस्थित एका साईडला करा, एका ठिकाणी ठेवून द्या, जेणेकरून हात लागणार नाही, त्याला स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या. जे देव तुमच्या घरात असतात, मूर्ती असतात, फोटो असतात, तर इतके देवांना गंध लावलेले असतात, देवाचा चेहरासुद्धा दिसत, तेच फोटो आठवणी आहेत नाही, याच्यामुळे बघा तुम्हाला दोष लागणार आहे. देवघर सुशोभित नीटनेटकं छोटंसं असावं, जास्त गर्दी करण्याची गरज नाही आहे. ज्या देवाचे फोटो आहेत, ज्या देवाच्या मूर्त्या आहेत तर ते व्यवस्थित ठेवणं महत्त्वाचं आहे. खूप फोटो असतात, याला त्याला बघा चिटकून फोटो असतात, एकमेकांवर फोटो ठेवलेले असतात, याने तुम्हाला दोष लागणार आहे. देवाला गंध लावताना छोटासा लावा, देवाचे डोळे दिसले पाहिजेत. त्या देवांना जरी गंध लावला तर वास्तूमध्ये काय चाललेलं आहे ते देवांना कसं दिसणार? ताई आता तुम्ही म्हणाल देवाला काय दिसत नाही का? देव तर बघा संपूर्ण जगात आहे, संपूर्ण विश्वात आहे, संपूर्ण कणाकणामध्ये आहेत. तुमच्या वास्तूमध्ये महाराजांचा फोटो आहे तर कुठल्याही देवांचा फोटो आहे, इतकं बघा मोठा टिळा लावतात. जेव्हा मेल्स येतात ना तेव्हा बघा त्या फोटोमध्ये सगळं दिसतं.
किती मोठे बघा गंध लावलेले असतात, देवाचा पूर्ण चेहरा झाकलेला आहे. जर तुमच्याकडे बघा देवांचे फोटो खराब झाले असतील तर ते व्यवस्थित साईडला ठेवा, नाहीतर विसर्जन करा. बऱ्याच वेळा बघा एका मंदिरात ठेवले जातात, नाहीतर बघा एका झाडाखाली ठेवले जातात. काय होणार आहे याने तुम्हालाच बघा दोष लागणार आहे. तर देवांच्या मूर्त्यासुद्धा बघा खंडित झाल्या असेल, देवांचे टाकसुद्धा बघा खंडित झाले असेल तर तुम्ही बघा एकदा चेक करा, नाहीतर बघा टाक जर असतील तर बघा ते बदलून त्याच्यामध्ये बघा भर टाकून नवीन तुम्ही करू शकता. मूर्ती जरी बघा खंडित झाली असेल तर देवपण काढून घ्या, नंतर बघा तुम्ही वाहत्या पाण्यात किंवा व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्या, कारण बघा त्यातलं देवपण तुम्ही काढलेलं असतं. नंतर बघा तुम्ही नवीन देवांची मूर्ती तुम्ही स्थापना करू शकता. हे काही महत्त्वाचे नियम आहेत देवघर संबंधित, तर तुम्ही पाळले गेले पाहिजेत. देवघर संबंधित झालं. आता बघा ग्रंथ, इतके ग्रंथ घेतलेले असतात, काही ग्रंथाचे कवर तुटलेले आहेत, ग्रंथाचे पानं गळून पडलेली आहेत, तरीसुद्धा तुम्ही बघा वापरत नाही, तुम्ही तसेच ठेवलेले आहेत. ग्रंथसुद्धा बघा व्यवस्थित पद्धतीने ठेवा. ते ग्रंथ आहेत, ग्रंथ म्हणजे बघा त्या भगवंताची आत्मा असते, त्याच्यामध्ये बघा ते तुम्ही व्यवस्थित ठेवणं ते तुमचं कर्तव्य आहे. ग्रंथ आणून फक्त ठेवणे ते तुमच्याकडून बघा श्रवण पठण झालंच पाहिजे. तिसरं आपण बघूया तर किचनमध्ये बघा चिरलेल्या वस्तू, चिरलेल्या वाट्या, चिरलेली ताटं, प्लॅस्टिक वस्तू बघा प्लॅस्टिकची वर्ज्य केलेली आहे तरी ते आपल्याकडे असतेच. याने बघा तुमचा राहू आणि केतू खराब होतो. तर घरातली दरिद्री येते, नकारात्मकता येते, नको त्या गोष्टी बघा वारंवार घडत असतात. यासुद्धा बघा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. तर या तर वस्तू आपल्या घरात कधीच नको. एखादी वाटी चीर येते, डिशला बघा चीर येते, तर या वापरायच्या आहेत. माझी आठवण आहे या गोष्टीने बघा तुम्हाला जर त्रास होत असेल तर काय त्या कामाच्या त्या आठवणी. घरात भांडी थोडीशीच असावे, देव पण कमी असावे, पण बघा व्यवस्थित असावे. एकतर मनुष्यजातीला दोष पटकन लागतात, त्यातून बाहेर पडायला खूप काही कष्ट करत असतो, खूप काही प्रयत्न करत असतो, म्हणून चिरलेले गोष्ट नको. तर इलेक्ट्रॉनिक वस्तू बघा घरात असतात, तर इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर करणं चांगलं आहे, पण बघा इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद घरात असणं अजिबात बघा हे चुकीचंच आहे. तर बघा मिक्सर खराब झालेला आहे तर दुरुस्त करून आणा. कुठल्याही बघा तुमच्या घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद असेल तर ते चालू करून आणा, चालू करून घरात ठेवा, ठीक आहे. पण बघा बंद वस्तू घरात ठेवणं, फ्रीज खराब झालेला आहे तर तो असाच ठेवलेला आहे तर तो चालू करा, चालू करून घरात ठेवणं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. पण बघा बंद वस्तू इलेक्ट्रॉनिक तर याने बघा तुमचा राहू खराब होतो, हे सुद्धा बघा या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत. जर तुमच्या घरात असेल तर ते त्वरित काढा, तर घराच्या बाहेर करा आणि त्याला बघा व्यवस्थित करा. कुलूप आणि बघा कुलूप आहे तर चावी नाही, तर चावी आहे तर कुलूप नाही, म्हणजेच काय, तुमच्याकडे बघा एक कुलूप असेल तर एक चावी असणं महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच वेळा बघा खूप घरात कुलूप पडलेले असतात पण त्याची चावी सापडत नाही, त्या कुलपाची चावी करून आणा, मगच ते ठेवा.
किंवा बघा चावी आहे तर कुलूप सापडत नाही, मग तर ती चावी टाकूनच द्या. घरात कुलूप आणि चावी या दोन्ही पण गोष्टी असणं महत्त्वाच्या आहेत. याने सुद्धा बघा दोष लागतात. त्याचबरोबर बंद घड्याळ, एका माणसाला 4-5 घड्याळ असतात तर त्यातून बघा 3 घड्याळ तर बंदच असतात. तर घड्याळ हे बघा तुमचा टाईम ठरवत असतं. तुम्ही घड्याळ फेकून द्या, मी असं नाही म्हणणार, पण जे काही बघा 20-30 रुपये तुम्हाला खर्च करा आणि ते घड्याळ चालू करून आणा. चालू घड्याळ घरात ठेवा. काही घरात बघा असं असतं, लवकर मुलांना जायचं आहे पण ते टाईम पुढे करतात. घड्याळ मागे पण नसावं, पुढे पण नसावं, बंद पण नसावं किंवा बघा ते तुमचं बघा टाईम थांबवतं. खुर्च्या आहेत तर त्याला चीर पडलेली असते किंवा टिपॉयची काच तुटलेली आहे, त्याचा पायच तुटलेला आहे. ह्या कुठल्याही बघा तुटक्या फुटक्या वस्तू घरात ठेवायच्या नाहीत, याने प्रचंड दोष लागतो. तर या गोष्टी बघा घराच्या बाहेर काढायच्या आहेत. आयुष्यात कितीही नकारात्मकता होलिकेमध्ये बघा दहन केला तर या गोष्टी तुमच्याकडून नाही झाल्या तर दोष लागतो. घरात बघा नळ पाणी टपटप गळत असतं, हे खूप मोठा बघा दोष आहे. तर घरात बघा नळ आहे तर ते रिपेअर करून घ्या. तर पहिला बघा नीट करणं हे तुमचं काम आहे. तर आपल्याकडे बघा बादली असते तर ती खालून गळत असते तरीसुद्धा आपण वापरतो, हे सुद्धा बघा चुकीचं आहे. या गोष्टी नाही केल्या पाहिजेत, याने बघा तुमचा दोष वाढणारच आहे. मुख्य दरवाजा सेफ्टी डोअर तर बघा आवाज येतो कर असा, हा सुद्धा बघा दोषच आहे. तर जेवढा आवाज येईल ना तेवढं तुमच्या घरातली केश कलह वाढतच जातो. काहीच करायचं नाही तर घरात बघा तेल असतं ना तर तेल लावून द्यायचं किंवा बघा ऑइल असतं तर ते सोडायचं आहे. तर मुलांच्या सायकली त्या पण बघा तुटलेल्या असतात तर त्यांना तुम्ही रिपेअर करा किंवा भंगारमध्ये देऊन बघा तुम्ही जर परिस्थिती चांगली असेल तर मुलाला तुम्ही नवीन सायकल घेऊ शकता. मग बघा एका एका माणसाला 4-4 शूज असतात. खरं तर बघा लिमिटेड चपला असाव्या. चपला म्हणजेच एक दरिद्री असते, म्हणून बघा इतकी दरिद्री वाढवत असता की फॅशन आहे, आम्हाला बघा ते आवडतात. तुटलेल्या चपला, चिरलेल्या चपला वापरू नये. तर तुटलेल्या जर असतील तर बघा त्यांना शिवून घ्या, नाही तर तुम्ही बघा ते टाकून द्या, तुम्ही नवीन घ्या. घराच्या बाहेर बघा ढीगभर साठवून तुम्ही ठेवलेले असतात तर त्या चपला बघा एका व्यवस्थित ठिकाणी ठेवून द्या किंवा बघा मुख्य दरवाजाच्या समोर चपला काढू नाही, तुम्ही साईडला चपला काढा. शेजाऱ्यांच्या दारात पण बघा चपला नाही काढायच्या, आपल्या दारातच आपल्या बघा चपला काढायच्या आहेत. या काही नकारात्मकता गोष्टी आहेत घराच्या बाहेर काढायच्या आहेत, ते महत्त्वाच्या आहेत. तर त्यामुळे बघा दोषच लागतो. एवढी सेवा करतो तेवढी सेवा करतो, तुमच्या मनाला विचारा या गोष्टी तुमच्या घरात घडतात का? घडत असतील तर बघा जेणेकरून बघा जे काही तुम्ही सेवा करत आहात तर त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.